आज ना मलाडचं क्रिस्टल प्लाझा फिरत असताना मला एक खूप सुंदर असं दुकान दिसलेलं आहे, जिथे तुम्ही मंगळसूत्र स्वस्त मस्त रेंजमध्ये घेऊ शकतात. अगदी 35 रुपयांपासून तुम्हाला ही मंगळसूत्र खरेदी करता येणार आहे. हाच व्हिडिओ मला तुम्हाला आज दाखवायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. फक्त 15 रुपयांपासून मंगळसूत्र आहे आणि याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन्स आहेत. 25 रुपीजला आहे, 25 रुपयाला हे तुम्हाला मंगळसूत्र मिळणार आहे. आणि एवढे मंगळसूत्र स्वतः मी कुठे नाही बघितलेत. हे आलिया भट पॅटर्नमध्ये आहे. आलिया भटच्या गळ्यात हा सिम्बॉल आहे, त्याच्यामुळे ही डिझाईन खूप ट्रेंड झाली होती आणि ही डिझाईन तुम्हाला 80 रुपयाला इथे मिळणार आहे. हे आपण मंगळसूत्र असे आपण बघितलं, जसं की आपण ऑनलाईन वगैरे बघतो तेव्हा तो खूप असे 2-2 3-3 हजारला असतात. इथे कितीला मिळणार आहे?
जी मैम. तीन इधर 450, 475.
जर तुम्ही 1 ग्रॅममध्ये जर घेतलात तर तुम्हाला 6 महिन्याची वॉरंटी दिली जाते. कलर वगैरे कुठेही फिका पडला तर ते तुम्हाला रिटर्न करून देतात. आणि 590 म्हणजे तुम्हाला अर्ध्या किमतीत मिळणार आहे. हा पूर्ण सेशन सेम प्राईजला आहे. ह्याच्यामध्ये भरपूर वेगळ्या वेगळ्या डिझाईन आहेत.
बाकी याबाबतचा मोठा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहू शकता. बाकी या व्हिडिओचे डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये दिले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.